गेले 2-3 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट ह्या महिला शहराध्यक्ष म्हणून काम करीत होते. विधानसभेच्या निवडणुकीनंतर 7-8 महिने मी शांतच होते. जेव्हा मी पद ग्रहण केलेलं राष्ट्रवादीचं, तेव्हा मी माझ्याकडून खूप समाजकार्य झालं आणि त्या समाजकार्यात हे सगळे अल्पसंख्याकांचे जे माझ्याबरोबर सहकारी आज उपस्थित आहेत त्यांचा पण खूप हातभार आहे. आणि आज आपण म्हणतो ना, जे चांगलं कर्म केलं की चांगलं भेटतं, तसं आज मला इथं भेटलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांचे मी आभार मानते. तसेच आज आम्हाला शिवसेनेत जो प्रवेश मिळाला आहे, माननीय deepakkesarkar, Parab साहेब, कुडतरकर साहेब आज इथं आहेत, त्यांनी आम्हाला जी संधी दिली आहे त्याची आम्ही सोनं करून दाखवूया. आणि दुसरं म्हणजे आज यावेळेला योगायोगाने महिला राज्य येणार आहे, त्याच्यासाठी आम्ही पदर खोचून सगळी महिला काम करू आणि शिवसेनेचीच जो पदाधिकारी किंवा उमेदवार देणार त्याला आम्ही निवडून आणू. इतकंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.